हाय, Shilpas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. आज मी इथे उडदाचं घुटं बनवत आहे, तर चला बनवायला सुरुवात करूयात. उडदाचं घुटं बनवण्यासाठी मी इथे या कुकरच्या डब्यामध्ये 1 कप काळी उडदाची डाळ आणि पाव कप चण्याची डाळ घेतलेली आहे. दोन्हीही 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. डाळ स्वच्छ धुवून झाले. आता यामध्ये मी 2 ग्लास पाणी टाकते. त्याचबरोबर थोडीशी हळद आणि हिंग पावडर टाकत आहे. तुम्हाला हवंय तर तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये देखील ही डाळ शिजवू शकता. आता हा कुकरचा डब्बा कुकरमध्ये ठेवून 4 ते 5 शिट्ट्या काढणार आहे. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण घुट्यासाठी वाटण तयार करूया. तर त्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 1 पळी तेल टाकलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये 4 हिरव्या मिरच्या टाकते. मिरच्या आपण आपल्या तिखटानुसार कमी जास्त करायच्यात, पण घुटं तिखटच चांगलं लागतं, त्यामुळे 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाका. या हिरव्या मिरच्यांबरोबरच 7-8 लसूण पाकळ्या, थोडंसं अद्रक आणि 7-8 कढीपत्त्याची पाने ॲड करत आहे. याला आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी स्लोच ठेवलेली आहे. मिरच्या परतल्यात. आता इथे आपण गॅस बंद करूयात आणि या मिरच्यांना थंड करून घेऊयात. मिरच्या थंड झाल्या की मिक्सरच्या भांड्यात काढायच्यात. या मिरच्यांबरोबरच आपल्याला सुकं खोबरं आणि कोथिंबीर देखील वाटायची आहे. हे मिश्रण बिना पाणी टाकता वाटायचं. या मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, लसूण, अद्रक, कढीपत्ता, कोथिंबीर, सुकं खोबरं आहे. हे सर्व आपण आता वाटून घेऊयात. हे पहा, इथे आपलं हे वाटण वाटून तयार आहे. तुम्हाला हवंय तर तुम्ही हे खलबत्त्यात देखील वाटू शकता. तर इथे मी पुन्हा तीच कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी 2 पळी तेल टाकले. तेल गरम झालं की थोडीशी मोहरी टाकली. मोहरी चांगली तडतडली की मग त्यामध्ये कढीपत्त्याची पाने टाकायचे आहेत, थोडंसं हिंग टाकायचं आहे, आणि आपण जे वाटून घेतलेलं वाटण आहे ते टाकायचं आहे. या सर्वांना 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. वाटण चांगलं परतलं आहे. आता यामध्ये मी थोडीशी हळद, 2 टीस्पून लाल मिरची पावडर, 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून बडीशेप पावडर टाकून याला थोडंसं पुन्हा परतून घेते. मसाले देखील परतून झाले तर आता आपण शिजून घेतलेली डाळ यामध्ये ओतणार आहोत. तर ही डाळ या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेते. डाळ मिक्स झाली, यामध्ये मी गरम पाणी ओतणार आहे. आपण घरामध्ये किती माणसं आहेत त्यानुसार त्याच्या अंदाजानुसार पाणी ॲड करायचं आहे. मी इथे 2 ग्लास पाणी ओतत आहे. लक्षात घ्यायचं आहे, गरम पाणी टाकायचं आहे, गार पाणी टाकायचं नाही. सगळ्यात लास्टला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ मिक्स करायचं आणि यावर झाकण ठेवून 2 मिनटं घुटं शिजू द्यायचे. हे पहा, इथे आपलं उडदाच्या डाळीचं घुटं तयार आहे. हे घुटं आपण भाकरी आणि भाताबरोबर देखील खाऊ शकतो. तर तुम्हाला हे मी बनवलेलं घुटं कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. जर आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, स्वतःची काळजी देखील घ्यायला विसरू नका.